सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आता पितृपक्ष झाल्यानंतर आपली आई आपल्या घरी येणार आहे, तर घरोघरी घटाची स्थापना केली जाते, आईची सेवा केली जाते. तर घटस्थापना कसं करायचं आहे हा आजचा विषय आहे आपला. काही जणांना घटाबाबत ॲक्च्युअल माहिती नसते. तर स्वामी समर्थ ही केंद्रामधलं मी पुस्तक आणलेलं आहे, ज्यामध्ये ॲक्च्युअल पूजा कशी करायची, कोणते मंत्र कोणते मंत्र आहे जे आपल्याला म्हणायचं आहे, स्त्रींनी काय करायला पाहिजे, पुरुषांनी काय करायला पाहिजे, ते सगळ्या गोष्टी, सगळ्या जे पूजेचे नियम आहे ते व्यवस्थित सांगितलं गेलेले आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहे, संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेला आहे. घट स्थापना करण्यापासून ते विसर्जन करेपर्यंत सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तर आता ही जी आपली नवरात्र आहे, जी आपली घट बसणार आहे, तर दोन तारखेला सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर तीन तारखेपासून आपली घटाची स्थापना होणार आहे. तीन तारखेला तीन ऑक्टोबरला घट स्थापना आहे. त्यानंतर अकरा तारखेपर्यंत, तीन ते अकरा तारखेपर्यंत आपलं शारदीय नवरात्र आहे, ज्याला शारदीय नवरात्र असं म्हणलं जातं. वर्षात चार नवरात्र असतात. तर सर्वात आधी आपल्याला पूजा करण्याच्या आधी आपल्याला जे सर्व साहित्य आहे ते सगळं मी तुम्हाला टाकून देणार आहे इकडे, की घटाला काय काय लागणार आहे. एक आईची फोटो असेल तुमच्याकडे, किंवा टाक असेल, किंवा मूर्ती असेल, तिन्हीपैकी काहीही असेल तर ते मांडायचं आहे आपल्याला. त्यानंतर धान्य वगैरे लागणार आहे, मातीचं घट लागणार आहे. ते मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील. आपल्या कुलदेवतेचा टाक त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी लागणार आहे, नागलीचे पानं लागणार आहेत, विडा आहे, शंख आहे, घंटी आहे, त्या सगळ्या आहे, आणि दगडी दिवा आहे, जे दिवा आपण लावतो दगडामध्ये. तर त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी इकडे आहेत साहित्य, जे तरी मी नंतर स्टेप बाय स्टेप सांगणार आहे अजून काय काय लागणार आहे म्हणून. तर सर्वात आधी पूजा स्थापना करण्याच्या आधी सर्वात आधी आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे, आपल्या गुरूंचं ध्यान करायचं आहे आणि त्यांना साक्षी ठेवून आपल्याला संपूर्ण पूजा विधी करायची आहे. तर त्यामुळे आपल्याला सर्वात आधी श्री स्वामी समर्थ यांचा एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर स्वामींचं स्तवन जे आहे, प्रार्थना वगैरे, ते स्तवन म्हणायचं आहे आणि एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आईचं जे मंत्र आहे तो म्हणायचा आहे, ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला काय करायचं आहे, पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे आणि महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचं आहे, जसं सत्यनारायणची पूजा करताना आपण करतो. तर खाली मंत्राने चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यायचं आहे आपल्याला. आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्या तळ हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि तो प्यायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे, जर तुम्हाला काही वाटत असेल तर मी मंत्र म्हणणार आहे. हे व्हिडिओ चालू ठेवून सुद्धा तुम्ही तुमचं जे पूजा आहे ते करू शकता. तर जसं आता मी सांगितलं की तुम्हाला स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर जप करायचं आहे, मग व्हिडिओला पॉज करा, मग तुम्ही स्तवन आणि स्वामीचं जे माळ आहे ते करून घ्या. त्यानंतर परत मंत्र म्हणायचं आहे, ओम त्रम सर्वमंगल मांगल्ये, त्यानंतर पुढच्या गोष्टी आहेत. तर तुम्ही पॉज करून करून सुद्धा हे करू शकता. तर पूर्ण चार मंत्र कोणते म्हणायचे आहे ते चार मंत्र म्हणत म्हणत आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि चार वेळा पाणी पिऊन घ्यायचं आहे.
ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा म्हणून पाणी घ्यायचं आहे, प्यायचं आहे. ओम ह्रीम विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा म्हणून परत पाणी प्यायचं आहे. ओम क्लीम शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा म्हणून परत पाणी प्यायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीम सर्वतत्वम शोधयामी नमः स्वाहा म्हणून परत पाणी प्यायचं. ॲक्च्युली खूप मोठी म्हणजे काही काही गोष्टी आहे जे की मी असं सांगू शकणार नाही, म्हणून मी तुम्हाला वाचून वाचून बरोबर माहिती सांगणार आहे. असं मंत्र आपल्याला हे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की जे आपण हातामध्ये पाणी घेतलेलं आहे, आता परत पाणी घ्या हातामध्ये आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की मी अमुक या गोत्रामध्ये आहे आणि या हे अमुक माझं नाव आहे. पाणी हातावर घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे की हा माझा गोत्र आहे आणि तुमचा जर गोत्र तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणून तुम्ही असं म्हणू शकता. आणि त्यानंतर माझं हे नाव आहे आणि माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत किंवा प्राकृत ग्रंथाचे अमुक या संख्येत मी पाठाचा संकल्प करीत आहे. म्हणजे तुम्ही किती पाठ करणार आहे तेही संकल्प त्याच्यामध्ये होऊन जाणार आहे. किंवा जर तुम्ही पाठ नाही करणार आहे, तुम्हाला फक्त घट बसवायचा आहे, मग हे खालची जी ओळी आहे ते आपल्याला नाही म्हणायचं आहे. म्हणजे आपण काय म्हणणार, हे सगळं आपण सत्यनारायणची पूजा करतो तर आपल्याला महाराज सांगतात ना की ऐश्वर्यासाठी, विद्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तेच आपण इकडे म्हणणार आहे. त्यानंतर दीप प्रज्वलन आपण करणार आहे आणि श्री दुर्गा सप्तशती पाठा म्हणजे घटस्थापना करणार आहे, दीप प्रज्वलन बी मी करणार आहे आणि दुर्गा सप्तशती पाठांचं एवढं मी पाठ करणार आहे. म्हणून असं जर तुम्हाला पाठ नाही करायचं तर ही ओळी सोडून द्या आणि पाठाचा संकल्प करीत आहे म्हणून आपल्याला हे पाणी काय करायचं आहे, हे पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. आता श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. हे संकल्प केल्यानंतर जे स्टेप बाय स्टेप आहे मी सांगत आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. अखंड नवार्ण मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी आहे. अखंड नवार्ण मंत्र म्हणजे पूजा घटस्थापना सुरूपासून ते शेवटपर्यंत जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे जे की नवार्ण मंत्र आहे ते आपल्याला म्हणत जायचं आहे. आपल्या तोंडी ते मंत्र म्हणत जायचं आहे आणि पूजाचं जे स्थापना आहे किंवा जे पूजेची विधी आहे तो आपल्याला करत राहायचा आहे, बोलायचं नाही आहे. पूजा आपलं जे बोलणं आहे देवीचा जाप करत आपल्याला पूजा संपवायचा आहे पूर्ण. तर अखंड नवार्ण मंत्राचा जाप करायचा आहे. घटस्थापनेच्या जागेवर आपल्याला एक रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा, पाटावर किंवा चौरंगावर ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. डाव्या बाजूला चौरंग जे आहे त्याचा डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला, चौरंगचा डावा म्हणजे आपल्या उजव्या बाजूला असं.
चौरंगचा डावा बाजू आणि आपला उजवा बाजूला आपल्याला एक अखंड दीप लावायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. एक वेळूची टोपली मार्केटमध्ये गेले की तुम्हाला सगळं जे घटाचे सामान आहे ते सगळं मिळून जाणार आहे. तर एक दिवस आर एक आदल्या दिवशीच आपल्याला सगळी तयारी करून ठेवायची आहे की दिवा आहे सगळं घासून बिसून स्वच्छ करून ठेवून घ्यायचं आहे, सगळं सामान वगैरे आणून घ्यायचं आहे. एक वेळूची टोपली त्या पाठ अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील माती किंवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरावी आहे. आता तुम्हाला माती कुठंच नाही भेटत तर तुमच्याकडे जर झाडं बिडं असेल तर ते मार्केटमध्ये माती वगैरे पण असतात ते घेऊन या तुम्ही, त्याच्यामध्ये गहू वगैरे तुम्हाला मिसळायचं आहे, गहू मिसळा त्याच्यामध्ये. आमच्याकडे तर आता पाच सहा प्रकारचे धान्य माझ्या आईकडे जे बसवतात पाच सहा प्रकारचे धान्य मिक्स करून मग ते ते तिकडे मिक्स करतात मातीमध्ये आणि ती माती त्या टोपलीमध्ये भरून ठेवली जाते. किंवा ते पत्रावळी जे असतात ना त्या पत्रावळीसुद्धा आमच्यावर असं टोपलीमध्ये नाही ठेवत, पत्रावळी असतात तुमच्याकडे जो टोपली नसेल पत्रावळी ज्याच्यावर आपण जेवण करतो ते दोन पत्रावळी किंवा एक पत्रावळी एक जॉईंट करून त्याच्यावरती सुद्धा माती मातीमध्ये धान्य वगैरे मिक्स करून आणि ते जे माती आहे ते टाकले जाते पत्रावळीमध्ये, टोपलीमध्ये सुद्धा करतात आणि पत्रावळीमध्ये सुद्धा करतात. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप लावायची आहे आणि जे शेतातील माती आहे किंवा कुठूनही मार्केटमधून पवित्र जागेची माती घेऊन त्याच्यामध्ये गहू किंवा चार प्रकारचे तुम्ही धान्य त्याच्यामध्ये मिक्स करून ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट आहे की आता जे मार्केटमधून आपण जे घट आणता, घट म्हणजे जे मातीचं छोटंसं तांब्यासारखं असतो त्याला घट म्हणलं जातं, तर ते घेऊन यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे, पाणी आणि जसं आपण कळस स्थापना करतो त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपल्याला दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि विड्याची नऊ पाने त्याच्यावरती लावायचं आहे. जसं आपण सत्यनारायणला करतो त्या पद्धतीनं आपल्याला नऊ विड्याची नऊ पाने किंवा आंब आणि आंब्याचं आंब्याचं जे डहाळे आहेत, आंब्याची पानं जे असतात ना ते डहाळे किंवा ते आंब्याचे पानं आणि विड्याची पाने ते आपल्याला त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. जसं आपण सत्यनारायण करतो सेम तसंच, जर तुम्ही कधी केलं असेल तर. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटावर एक तांब्याचा अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवायचा आहे आपल्याला. त्याच घटावरती एक छोटी वाटी घ्या किंवा छोटीशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ भरायचा आहे आणि त्याच तांदूळवरती आपल्याला आता टाक ठेवायचा आहे. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावायचे आहेत, असे उतरते आपल्याला गंध लावायचे आहेत आणि त्यावरती एक आपल्याला स्टीलच्या ताटलीत आपल्याला तांदूळ भरून ठेवायचा आहे. खालील प्रकारे कुलदेवते कुलदेवाची आपल्याला कुलदेवीची आता काय पूजा करायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला त्या तांदळामध्ये ठेवायची आहे. तर काय करायचं आहे, ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला आपल्याला आणि आपल्याला जे घरात टाक आहे ते हे मंत्र म्हणायचं आहे आणि टाकाला नमस्कार करायचा आहे. देवीच्या टाकावर सोळा किंवा एक वेळा श्री सुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक तुम्ही पंचामृतने करा, तुम्ही पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता किंवा कुंकुमाने सुद्धा केला तरी काही हरकत नाही आहे ह्याच्यामध्ये.
अभिषेक तुम्हाला सोळा वेळा करा, कारण त्या दिवशी घट बसलेलं असतात, म्हणजे बसवायचं असतं आपल्याला. डेली जर नाही शक शक्य झालं तुम्हाला तर ज्या दिवशी बसवता आपण स्थापना करतो आणि ज्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं आहे, म्हणजे ज्या दिवशी आई उठणार आहे, घट उठवणार आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही सोळा वेळा करू शकता. हा अति उत्तम असतो. जेवढं जास्त तुम्ही वेळा श्रीसूक्त म्हणणार आहे तेवढी पॉवरफुल ही सेवा आपली मांडली जाणार आहे. तर सोळा वेळा किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाणी, पंचामृत, कुंकू काही चालेल. घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवायची आहे. पूर्वेकडून घटाच्या वरती आज सेम जसं सत्यनारायणची जसं पूजा आपण चौरंगावर मांडलेलं असतं तसंच आपल्याला करायचं आहे. पूर्वेकडे तोंड करून ते आपल्याला देठ पूर्वेकडे देठ करून आपल्याला ती ठेवायची आहे. त्यावर देवीचा टाक झोपून ठेवावा, म्हणजे त्यावर आपल्याला जे तांदूळ भरलेला आहे त्यामध्ये आपल्याला देवीचा टाक असं ठेवून द्यायचा आहे, झोपून ठेवावा, कारण आपली आई काय करतात, झोपलेली असतात आपली आई म्हणून. आता टाकाची आपल्याला काय करायचं आहे, पंचोपचार पूजा करायची आहे. हळद, कुंकू, फुलं, तुमच्याकडे जे आहे साहित्य वगैरे, अक्षता वगैरे सगळं वाहायचं आहे, पंचोपचारी पूजा. त्यानंतर आपल्याला एक ध्यान करायचं आहे. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः, नमः प्रकृते भद्राय निहतः प्रणतः स्मतां, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः. ध्यायं ध्यायामि नमस्काराणि समर्पयामि. म्हणून आपल्याला हे ध्यान करायचं आहे. आता पंचोपचारे पूजा करायची आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. समर जसं तुम्ही सत्यनारायण करताय सेम पूजा आहे, काहीच अवघड नाही आहे. तर जसं विलेपनार्थे चंदनम समर्पयामि म्हणजे आपल्याला चंदन आपल्याला आता ते टाकायचं आहे, चंदनच्या आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे आपल्याला आता टाकाची पूजा करत आहे आपण. कशाची, आता तुम्ही म्हणणार की चंदन आपण कुठं लावणार आहे, तर ही आपण जे आहे ते टाकाची पंच पंचोपचारी जे पूजा आहे ते मी सांगत आहे की टाकाची पूजा आपल्याला करायची आहे. तर हे महा महाकालीचं जे मंत्र आहे तो म्हणत आपल्याला आपल्याला चंदन वाहायचं आहे. त्यानंतर अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी म्हणजे अक्षता वाहायची आहे. हरिद्रां कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामी म्हणजे आपल्याला गंध लावायचा आहे, अक्षता, हळद, कुंकू, अक्षता जे आहे ते सगळं त्यांना त्यांच्यावरती वाहून द्यायचं आहे. कशावर, टाकाची पूजा आपण करत आहे आता. त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्य नमः. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी म्हणजे पुष्प वाहायचं आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्य नमः. धूपम आग्रपयामी म्हणजे आपल्याला धूप ओवाळायचं आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्य नमः. दीपम दर्शयामी म्हणजे आपल्याला दीप ओ दीप जे आहे आपलं ते ओवाळायचं आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्य नमः. नैवेद्यम समर्पयामी. तर तुम्ही जे नैवेद्य बनवलेलं आहे ते नैवेद्य आपल्याला त्यांना दाखवायचं आहे. त्यामध्ये मागे तुम्ही घ आता डेकोरेशन जसं आहे, फुलांची डेकोरेशन, रांगोळी वगैरे तुम्ही जसं करायचं आहे ते आपल्या इच्छानुसार जसं आहे. मागे तुम्ही पुढे जसं आता टोपलीमध्ये तुम्ही घट वगैरे मांडलेला आहे तर मागे मागच्या साईडला तुम्ही तुमच्याकडे आईची मोठी फोटो वगैरे असेल तर तुम्ही ते फोटो लाईटिंग वगैरे करू शकता, जसं आपण गणपती डेकोरेशनमध्ये करतो ते सगळं तुमच्या स्वेच्छेनुसार आहे. पण सर्वात महत्त्वाचं जे आहे ते चौरंग किंवा पाटावरती घट मांडणं हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे आपला. आता पूजेनंतर आपल्याला जे काही गोड पदार्थ तुम्ही आता घट बसणार आहे म्हणल्यावर आपण काहीतरी आईसाठी नैवेद्य बनवतोच, तर मग ते सगळं पूजा करून आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधायची आहे. आपल्या नऊ दिवसाचे नऊ वेगळ्या वेगळ्या प्रकारचे माळी असतात आता, तर त्या दिवशी एक माळ जे आहे ते आपल्याला घाटावरती आपल्याला बांधायचं आहे. त्या बांधताना आपल्याला काय करायचं आहे तो एक दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे, खूप मोठा होऊन जाणार नाही त्या व्हिडिओ. तर ते आपल्याला काय म्हणायचं आहे, ओम माम माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्तम स्तन्नमामे सिद्धिदा भव, हे मंत्र म्हणून आपल्याला तो माळ आपल्याला घटावर टाकायचा आहे. पहिल्या दिवशी विड्यांची पानाची माळ बांधायची आहे. पहिल्या दिवशी विड्याची जे पानं आहे त्याची माळ आपल्याला बांधायची आहे आणि आरती करून घ्यायची आहे. म्हणजे आता तुमची पंचोपचारे पूजा झाली, नैवेद्य दाखवला, मग आता आपण माळ हे केली आणि त्यानंतर आरती करून घेतली. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचारे पूजा करून टा घटास माळ चढवावी व आरती करावी. रोज एक नवीन माळ असते आपली, तर त्या पद्धतीने आपल्याला धक्काबुक्की न करता, जवळ न जाता दुरूनच आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे आणि घटाला माळ चढवायची आणि आरती करून घ्यायची आहे. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे करायचे. तुम्हाला शक्य झालं, जेवढं शक्य झालं तेवढं करा, पण चौदा पाठ जर केलं तर खूप चांगलं असतो. कारण चौदा दुर्गेचा जेव्हा तुम्ही सप्तशतीचा पाठ करणार आहे म्हणजे तुम्हाला नऊ चंडी केल्याचा फळप्राप्ती होणार आहे, म्हणून चौदा अठ्ठावीस हे करणं शुभ मानलं जातं. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा आपल्याला करायचा आहे. वरती बांधतात ना फुलोरा, ते कडकणे ज्याला आपण म्हणतो, आमच्याकडे कडकणी म्हणतात, ते सगळं बांधलेलं असतो. घट आहे आपलं जसं आता समाप्त होणार आहे, तर अष्टमी किंवा नवमीला ज्या आपल्या आई उठतात त्यावेळेला आपल्याला घंटाध्वनी करून आपल्याला घंटा वाजवायची आहे किंवा शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर आईला उठवायचं आहे. असं म्हणजे तो जो टाक आहे तो घटावरून उचलून घ्यायचा आहे, उचलावा आहे. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसुक्त अभिषेक व पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे प प्रतिपदा म्हणजे पहिल्या दिवशी जसं आपण त्यांची पूजा वगैरे केली होती, घ जे आपल्याला टाक आहे आईची, तर जसं अष्टमी नवमीला जेव्हा आपलं दसरा संपून झाला तर ते मुहूर्त असतं त्या पद्धतीने, त्या मुहूर्तामध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे. तर आपल्याला घंटा किंवा जे शंख आहे ते वाजवायचं आहे आणि आईची जी टाक आहे ते उचलून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जसं आपण पहिल्या दिवशी षोडशोपचारे पंचोपचारे त्यांची पूजा केली होती त्या पद्धतीने आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. अभिषेक म्हणा, हळद कुंकू म्हणा, त्या पद्धतीनं. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावा. मग ते हे सगळं आपलं झालं की आपण नारळ फोडायचं आहे. पुरणाच्या एकवीस दिव्यांनी महाआरती करावी. आता आईला उठवलं आणि आता ना आपण पुन्हा पुरण वगैरे टाकला, तसं दसरा असतो तर त्या दिवशी आपण पुरण वगैरे टाकून जे आईचं एकवीस दिव्याची आपल्याला आरती करायची आहे. तर पुरणाचे दिवे करायचं आहे. आणि त्यानंतर नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सव्वासण भोजन करवावे. तर नवमीच्या दिवशी आपल्याला सायंकाळी म्हणजे ज्या दिवशी नऊ दिवस संपूर्ण असतं. आता काही दि काही जण अष्टमीलाच खाऊ घालतात, पण तसं नाही आहे. अष्टमी म्हणजे आठ ज आठ रात्री झालेली आहे, पण आपलं नवरात्र म्हणजे नऊ दिवसाचं सेलिब्रेट करतो, साजरा करतो. त्यामुळे नऊ दिवस म्हणजे नवव्या दिवशी सायंकाळी आपल्याला कुमारिकाला सव्वासणला भोजन करायचं आहे. भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवून टाकायचा आहे. आता तो घट आहे तो उत्तरेकडे हलवायचा आहे, उत्तरेकडे, कारण उत्तर जो भाग आहे कैलाश पर्वताचा आहे. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनात जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करायची आहे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी. मातीवर आलेले जे धान्य आहे आपट्यांच्या पानासोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवतना या व घरातील जे ज्येष्ठांना आहे त्यांना द्यायचं आहे. ते घट जे आहे, घट आहे, आपट्यांची पानं आहे, ते घटाचे वरचे आलेले जे धान्य आहे ते आणि आपट्याची पाने आपण सगळ्यांना कुलदेवी महाराज, आपले स्वामी महाराज, कुलदेवता, कुलदेवी आणि आपले घरातले जे आई वडील आहे, सासू सासरे आहे, जे मोठे आहेत आपल्याला आपल्या आपल्यापेक्षा, त्यांना आपल्याला ते द्यायचं आहे. तर त्यांनी काय करायचं, प्रसाद म्हणून त्यांनी केसामध्ये लावायचं ते आणि पुरुषांनी आपल्या टोपीखाली किंवा डोक्यावर थोडा वेळ का होणार ठेवायचा आहे. घटाची माती आपल्या शेतात किंवा पवित्र ठिकाणी आपल्याला ती विसर्जन करायची आहे. तर खा खूप साधी सोपी अशी आपली नवरात्रीची पूजा आहे. मनो मनोभावे करायची आहे फक्त, ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. गणपतीमध्ये जसं खूप जास्त गोंधळ गोंधळ किंवा खूप जास्त घरोघरी खूप जास्त डेकोरेशन केलं जातं, त्या पद्धतीने इकडे फक्त पवित्रता आपल्याला जी आहे ती पाळायची आहे आणि मनोभावे त्यांची पूजा करायची आहे. तर सुरू ते शेवटपर्यंत सगळं आहे. तसं मी मंत्र पण इकडं देऊन देणार आहे की कोणते मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ह्या पद्धतीने आपली घटस्थापना करायची आहे. श्री स्वामी समर्थ.